नमस्कार. आज गोंधळी गल्लीत किरण कुरवाडकर म्हणून यांचा आजारीमुळे मृत्यू झाला व मला विनायक यांनी कळवले की कोणी नाही आहे त्यांच्यासोबत, ती आई एकटीच आहे. मग मी आणि विजय मोरे यांनी गावात नाही आहे, शंकरला मी आलो आणि शंकरला पण फोन केलो मी. शंकर आणि मी कॉर्पोरेटर आमचे वार्डचे आणि व सगळे स्टाफ व मित्रमंडळ घेऊन यांचा आज अंत्यक्रिया केली.
नमस्कार.
कसं वारले तुमचे चिरंजीवी?
ते काय खात नव्हते वगैरे, मग त्यांना ॲडमिट केलं सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
हं, हं,
मग तिथून 8 दिवस आम्ही ते ठेवलो त्याला.
हं,
तिथं त्यांनी सांगितले बरं आहे, तुम्ही घरी घेऊन जावा आणि परत त्याला 2-2 चमचे पेज नाही तर काय तरी घालत जावा तुम्ही.
हं, हं, हं,
मग तिथून घेऊन आलो घरी. 8 दिवस झाले, तो काय खायना वगैरे.
हं,
आणि एवढंच म्हटलं की आई असताना माझं मरण होते, एवढंच त्यांनी विनंती केली आणि सोडून दिला त्यांनी खाय प्यायचं.
हं.
मग आज सकाळी ते वारले.
आज सकाळी वारले काय?
हां, वारले.
कुठे ॲडमिट केला होता तुम्ही?
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये.
सिव्हिल हॉस्पिटलमध्ये. आणि किती मुलं तुम्हाला?
दोनच, एक दीपक हा मोठा किरण आणि दीपक.
हं, हं. दीपक कुठं असतो आता?
तो पण वारला हो.
तो पण वारला. आता तुमच्याबरोबर कोण नाही आहे, तुम्ही एकटेच आहे.
आता कोण आहे, एकटीच नाही.
मग माझ्याबरोबर आश्रमला येता राहायला?
असं नका.
चांगला आहे आश्रम, विजय मोरेंचा आश्रम आहे, तिथं राहायचा म्हणे पाहिजे तर.
आणि फोन केला तर बरं होईल.
नको, इकडेच राहते घरीच.
तर बघू शकता, आज ह्या आईला मदतीला कोण नव्हते म्हणून गल्लीतले आम्ही पोरं, विनायक हे माझे मित्रमंडळ, सगळेजण येऊन इथे अंतिम क्रिया करायचं. बेडशीट घेऊया का?
आणि त्यांना मुलं वगैरे किती होते? लग्न झालेलं काय?
लग्न झालं की मुलं वगैरे काय नाही.
हां, बायको त्यांची?
बायको वारली की 1 वर्ष झालं.
ठीक आहे.
हां, ही.
हम्म.
खाली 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 खाली.
तिच्या
पेट्रोल.